आम्ही पोहोचलो नाईट जव्हार उरुस आणि आपला मयूर भाई पण आहे.
मजा आहे.
आम्ही थोडासा मौज मस्ती करणार आहे राडा, तर तुम्ही पाहून घे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
पब्लिक पब्लिक पण
फार आम्ही आता जात आहोत तुम्हाला पाळणं दावायला, तर तुम्ही पण आमचे व्हिडिओचा फुल एन्जॉय घ्या. मित्रांनो, सगळी वाट लावून टाकली पाण्याने. आताशी पाणी आलेलं आहे, सब गड्ढे भर गए हैं इधर, पूरा लेफ्टी हो गया है, देख सकते हो तुम लोग. आणि आता तुम्हाला मी पाळणं दावीत आहो, तिथेच ना माझी मागून, तर तुम्हाला मी पाळणं दावीत आहो, थांबत आहो. पाणी आलं आहे तर थोडासा प्रॉब्लेमच आहे, फार पाण्याचे म्हणजे टेन्शन येतं, कारण की आपली तब्येत भाईची खराब आहे ना थोडीशी. तर तुम्हाला आकाश पाळणं दावत आहात आधी, यो देखा
तर पब्लिक भरमसाठ आहे, फार मजा आहे इथं. पण पाऊस आलाय मध्ये डिस्टर्ब जसा मला तर येऊ लागला नाही असा, पण काय सांगणार.
सब गड्ढे सब लेपटे हो गया है, मेरे बूट पे लग गया, सब चिखोल लग गया है इधर, फार टेन्शन सांगितलं आहे. ये ना माझी मागून आपले सर्व पब्लिक.
ते आता पब्लिक बघा तुम्ही, फार मजा आहे.
आकाश कुठं गेला?
तर मजा बहुत आहे.
तर मित्रांनो, फार एन्जॉय मध्ये आलो तो, पण थोडासा पाणी आला तर गडबड झाली आहे. आणि आकाश कुठं गेला? बोलू ना त्याला. हम इधर थे, हम इधर होती, ये देखो.
पब्लिक बघा फार इथं जमलेला आहे. तर मजा वा.
ए चष्मा घाल ना. अरे वाह, क्या लग रहा है बंदा, अच्छे से इधर तुम दो शब्द हमको कह सकते हो इधर.
तर हिरो जसा हा. तर फार मजा आहे. तर आकाश पाळण्यात लोकांना बसलेला बसाय पाहत पण बेवत, पण बघा इथं पब्लिक पण भरमसाठ साचलेला आहे. तर गरीब युट्यूबवाला इकडे आलेला आहे, तर मग मजा आहे.
आपले आकाश पाहण्याबद्दल काय बोलतो तू?
मी काय बोलू,
तर फुल एन्जॉय मध्ये आता आपले आकाश भाई आपले आकाश पाहण्याबद्दल काय बोलतो बरं बघू.
मी गेले वर्षी बसेल होतो ना याच्यात, म्हणजे आता कसं सांगू तुम्हाला, गेले वर्षी म्हणजे मी कधी नाही बसेल, पहिल्यांदा बसलू बसायला म्हणजे इतका वाटत होतं, पैसे नाही होतं, म्हणजे पैसे आता तुम्हाला कसं सांगू, पैसे तर मापन नाहीच होतं, पण कसं तरी ॲडजस्ट केलं, बसलू, हिमतीने गेलू. पण नंतर असं वाटलं काय काहीच नाही होणार. नंतर माझी इतकी फाटली ना, काय सांगू तुम्हाला.
तुला फोन आला.
तर आता पब्लिक पण भरमसाठ.
तर आता आपला इंस्टाचा किंग आपला मयूरभाई आपले आकाश पाहण्याबद्दल बघू शकता, मागून आकाश पाहणं आहे. तर आपल्या आकाश पाहण्याबद्दल तो काय बोलतो तर ते तुम्ही ऐका आणि तुम्हाला थोडेच वेळात मी पोरी पण धावणार आहे.
तर पब्लिक आकाश पाळण्यात जाम आहे, ज्याला पाहत पण बेहोत चक्कर लगेच येते. तर बघू आता बसायचा मन पहा पण नाही बसू फाटत आहे माझे. तर पब्लिक जाम आहे, असं काय देखून जसे उलटे सुलटे येतात. तर आकाश पाळण्यात देखून मला चक्कर आलेला आहे. तर पब्लिक बघा इथे आणि पब्लिक पण आम्हाला साठी देखायला आहे. तर गरीब युट्यूबवाला इथे आलेला आहे, तर तुम्ही लाईक तर बघू शकता तुम्ही. तर आम्ही आहेच इथं, ज्याला बघायचं असेल तर बघू शकता तुम्ही. तर इथं आनंदाने
तर तुम्हाला चला आता मी पोरग्यात आहोत आहो, कारण की आपले इंस्टा फॅमिलीला थोडीशी बंदे लोग को लड़की चाहिए ना, इसलिए हम दिखा रहे हैं अभी. तर तुम्ही मंगारची देखू शकता. थांब रे, असा देखला काय पोरग्या तुम्ही? थोड्याशा दिसत आहात पण धावायला जरा लाज ये. आणि इकडं फार भारी भारी पाहणं नाही हा, तसा मजा नाही आम्हाला. तर आता थोड्या वेळाने पुन्हा भेटू, थोडीशी आम्ही एन्जॉय घेतो इकडे. ते इकडे JCB पण आहे, तुम्हाला लागत होईल तर घेऊन टाका तुम्ही. आपले मयूर भाईला काय आवडतं आता बघू बरं.
अरे JCB आवडले मला JCB, पण त्या बारीक पोराचे माने खळायत लागलोच. कोड्याला दुकानवाला तर विचारा लागलोच, बरं कोड्याला देतो, सस्त्या देतो का महाग देतो, तर बरं बघूच आता नक्की तुमच्या. चल चल. तर माझे फॅन भेटलं ते गेलं. आता अशी सांग मस्त सांग व्हिडिओ काढत सांग तो. तर आज मी बघायला आलेलो आहे तिकडे पब्लिक बघा. तर उरसान फार मजा आली नाही असा. बघा पाय बघा. चल अरे पैसे नाही ना. हा, चल. हा, चल, चल. चल, चल, चल. हा, चल. तो दुसरा जोड भेटला, तोही सांगत होता का थंडा पा तर ह्याला.
तर फार गर्दीतून आम्ही कसं तरी निघला आहो. तर तुम्हाला आता मी इकडं टावेला धावत आहे, इथं जितेश पाहत आहे टावेला.
ह्याला पाहा तर पण काय सांगितलं हे लाजे काजी इथे ना आता लाज नाही.
आमच्या डोळ्यावरतीच हा.
त्या गरीब आहे ना, त्या आता काय घ्यायला जमना आम्हाला.
हा.
पैसे एवढे ऐपत नाही आमच्यासाठी आहे.
इन्कम कमी आहे त्याच्यामुळे नाईटची मजाच वेगळी आहे, कारण की एकदम लाईटी पाहून माझा आता डोळं दुखायला लागलं आणि भारी पण वाटत आहे, पण थोडी तब्येत पण बरी नाही आहे माझी. आपला मयूरभाई पण सांगतो जरा सांग मला पण सांग कॅमेऱ्यात घे, तर त्याला पण घेता मंगाशी पण देखत आहे कोण आहे तर. तर इकडं जरा गर्दी तशी झालेली आहे. तिकडं पुन्हा काहीतरी कार्यक्रम वाटत मला पण, त्याच्यामुळं गर्दी झाली. हो तिकडून घ्या पण.
तर थोडासा पब्लिकचा इश्यू आलेला आहे आम्हाला इकडे, तर पटापट चला. फार त्रास आला आहे जागेवर पाय टाकून, जसा काय नवरात्रच.
तर काय रे सांगसाल माझ्या जाम कंटाळा येता.
तर हाय करा, काय पण करा, पाहिला ए. तर कुठं पण ठोकत हा खांद, हाताला हात ठोकत, खांदाला खांद ठोकत, जरा माफ पण केली जा आम्हाला. तर फार टेन्शन मला आला आता. थोडासा बीमार पण आहे, पण हिंडायला मजा येत आहे. ते आखा आखा दिस हुई आज. <laughs> तर मित्रांनो, कसं तरी आम्ही निघला आहो गर्दीतून फार मध्ये जसं. आणि इकडं बॅगा टांगवेला हा का आम्हाला असा वाटा का त्यांचं पैसे टांगवेला हा फार. इकडं जव्हारला कचरा पण करेल आहे. उद्या आम्हाला या लागल, उद्या नाही तर परवा बिरवा आम्ही येऊ साफ करायला जव्हारचा कचरा. भारी आहे ना कपडे, जाम भारी आहेत, पण आम्हाकर इन्कम नाही आहे, इन्कम कमी आहे. मोबाईलवर नको ना देर बघा, असा देर ना. तर मित्रांनो, भारी भारी आहे, पण ते जरा काही इन्कम कमी आहे ना आमच्याकडं, त्याच्यामुळं आम्हाला
मला घ्यायला पाहुणा आता आपण काय करशील, माझं सपन हे प्याला काय रे कांबळा.
कांबळा.
काय सांगा, आमचं आमचं आम्हाला
दे.
तुम्ही बेसूच आणि आता भाई बोलणार आहे.
तर आम्ही इकडं हिंडता हिंडता मयूर भाईला एक पेरगी पडली मस्त आहे की, आणि याला कांबळा घ्यायचा आहे ते निजायला त्याला. तर पाहू बरं गवसून अजून सापडेला आहे आम्हाला. तर बरं पाहू, इकडं 10-10 वाली डूल आहेत ना, ती घ्यायची आहे आता आम्हाला.
तर घ्या ना बरं पाहू, आपले पण मजा घेऊच का नाही, पोरग्या घालाय तसं आपले घालून पाहू. तर इथं पब्लिक पण जाम पण.
<laughs> तर आम्ही हिंडून हिंडून पाणी पडला आहे. तर आम्हाला आता थोडीशी भूक लागली आहे, फार थंडी पण वाजली आहे. तर आता आम्ही थोडासा नाश्ता, नाश्ता नाही, जेवता आहो. आणि पाणी फार आलेला, शेतऱ्या पहा, शेतऱ्या घेऊन जाता हा. फार भूक लागेल आहे. भूक लागली का नाही तुला? भूक लागली का नाही सांग ना.
भूक लागली पकी पुन्हा काय कावळ्या आरडायला काय.
चलो, किधर तरी बैठ जाओ, इधर तरी ना होता. अरे अरे बस तरी तसा आता तुझाच करायला लागला आता. दे मागाल जरा दे.
अरे बघा भाई, भाई इकडे आहेत आणि आम्ही हॉटेलमध्ये आलेलो आहे. मस्त.
आम्ही हॉटेलमध्ये आला आता. इथे भांडी बिंडी घेता आम्ही, मस्त जेवता आम्ही, जाता आता.
बघा पब्लिक लोक बघा.
हा, फार हिंडून हिंडून भूक लागेल आहे, फार हिंडून हिंडून भूक लागेल आहे आता. फार आता थोडासा काहीतरी खायला लागेल. आता येता हॉटेलात आणू आणि तीन प्लेट खाला आम्ही. या देखा इकडे.
खायला बी लागलं, भूक लागली पक्की पोटा काय नाही.
एकदम मागून पण फुल AC, आम्हाला एकदम AC मध्ये बसवला. तर चला आता बाय.